ओम नमः शिवाय. शिवपुराण कथा क्रमांक चार. रुद्रसंहिता. नारदांची तपश्चर्या. श्री गणेशाय नमः. एकदा मुनी शिरोमणी नारदांनी तपश्चर्या करण्याचे ठरविले. त्यासाठी सुयोग्य स्थानाचा शोध घेत ते हिमालयात गेले. तेथे एक सुंदर गुहा होती. तिच्या शेजारी वाहणारी देवनदी आणि वृक्षवेलींनी प्रफुल्लित असा परिसर पाहून त्यांना फारच आनंद झाला. आपल्याला तपश्चर्येसाठी हेच उपयुक्त आश्रमस्थान आहे असा विचार करून ते गुहेत प्रवेशले. त्यांनी दृढतेने समाधी लावली आणि तपश्चर्येत मग्न झाले. अशी वर्षे बरीच लोटली गेली. त्यांची तपसाधना पाहून देवराज इंद्र भीतीने व्याकुळ झाला. नारद आपले स्वर्गाचे राज्य हिरावून घेणार नाही ना, अशी त्याला शंका वाटू लागली. काय करावे हे त्याला सुचेना. नारदांच्या तपश्चर्येत विघ्न आणावयाचे ठरवून त्याने कामदेवाचे स्मरण केले. कामदेव तत्काळ तेथे प्रकट झाला. त्याला पाहून इंद्र म्हणाला, मदना मित्रा, तुझे माझ्यावर प्रेम आहे. तू नेहमी माझे हितच करत असतोस. तुझ्या मदतीने मी अनेकांच्या गर्वाचा, तपाचा गर्व उतरला आहे. तुझ्यामुळे माझ्या राज्यात स्थिरता आहे. सध्या हिमालयातील एका गुहेत नारदमुनी शिवजींच्या उद्देशाने संयमपूर्वक तपश्चर्या करत आहे. ते ब्रह्मदेवाकडून इंद्रपद पदाचे वरदान मागतील अशी माझ्या मनात चिंता उत्पन्न झाली आहे. म्हणून नंतर रडत बसण्यापेक्षा आधीच उपाय केलेला बरा असा विचार करून मी तुला पाचारण केले आहे. तेथे जाऊन त्यांचा तपोभंग कर. महेंद्र यांच्या आज्ञेनुसार कामदेव वसंत ऋतूला बरोबर घेऊन मोठ्या गर्वाने हिमालयात गेला. त्याने नारदाच्या तपश्चर्येच्या ठिकाणी आपली सर्व कला प्रकट केली. वसंतानेही आपल्या प्रयत्नांनी आपला प्रभाव दाखवण्यास सुरुवात केली. परंतु नारदांच्या मनात कोणताही विकार उत्पन्न झाला नाही. त्या दोघांनी हात टेकले. त्यांचा गर्व नाहीसा झाला. हे असे का घडले याची एक सुंदर कथा आहे. प्राचीन काळी याच स्थानी भगवान शिवजी यांनी उत्तम तपश्चर्या केली होती. कामदेवाने त्यांचा तपोभ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा त्यांनी त्याला जाळून टाकले. पतिविरहाने व्याकुळ होऊन रतीने कामदेवाला जिवंत करण्यासाठी देवाची प्रार्थना केली. तिने भगवान शंकराकडे याचना केली तेव्हा ते म्हणाले, काही कालावधीनंतर कामदेव पुन्हा जिवंत होईल, परंतु या स्थानावर आणि येथून चौफेर दृष्टी फिरवल्यावर जेवढा भाग दिसतो तेवढा परिसरावर त्यांच्या मायेचा काहीही प्रभाव पडणार नाही. तेव्हापासून त्या जागी कामदेवाचा प्रभाव चालत नव्हता.
नारदांचे तपोभंग करण्यात त्यांना अपयश आले त्यामागे हेच मुख्य कारण होते. तो निराशेने स्वर्गलोकी गेला. त्याने इंद्राला सर्व बातमी सांगितली आणि वसंताला बरोबर घेऊन स्वस्थानी परतला. तपश्चर्येविषयी ऐकून इंद्राला मोठे आश्चर्य वाटले. त्याने मनोमन नारदमुनींची प्रार्थना केली. भगवान शिवजींच्या शापामुळे कामदेवाचा त्याच्यावर प्रभाव पडला नाही ही गोष्ट इंद्राच्या लक्षात आली नाही. शिवप्रभूंच्या कृपेने नारदांनी तेथे प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली. तप पूर्ण झाल्यावर आपण कामदेवांना जिंकले याचा त्यांना गर्व झाला. शिवमायेने मोहित झाल्यामुळे कामदेव पराजित होण्यामागे भगवान शंकराच्या शापाचा प्रभावच कारणीभूत आहे ही वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली नाही. ते त्वरेने कैलासावर गेले. शिवजींना नमस्कार करून त्यांनी आपल्या तपश्चर्येचा आणि कामदेवावर मिळवलेल्या विजयाचा सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून रुद्रदेव हसले आणि म्हणाले, तुम्ही खरोखरच धन्य आहात. तुमच्यासारखा विद्वान महात्मा या ब्रह्मांडात शोधूनही सापडणार नाही. कामदेवांवर विजय मिळवणे ही काही सामान्य गोष्ट नाही. परंतु या गोष्टीची वाच्यता कुठेही करू नका. विशेषतः विष्णूसमोर याबद्दल अवाक्षरही काढू नका. ही एक विशेष सिद्धी आहे जी फक्त तुम्हालाच प्राप्त झाली आहे. हिच्याविषयी गुप्तता राखणे योग्य आहे असे मला वाटते. तुम्ही विष्णुभक्त आहात आणि मलाही विशेष प्रिय आहात, म्हणून मी तुमच्या भल्यासाठीच हे सर्व सांगत आहे. नारदांनी शिवजींचे म्हणणे ऐकले, पण त्याच्याच मायेने मोहित झाल्यामुळे त्यांच्या सूचनेकडे त्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केले. मग ते ब्रह्मलोकी गेले. त्यांनी ब्रह्मदेवांना नमस्कार केला व म्हणाले, तात, मी आपल्या तपोबलाने कामदेवांना जिंकले. ते ऐकून त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. आपल्या पुत्राला अभिमानाने ग्रासले आहे हे त्यांच्या तत्काळ लक्षात आले. शिवचरण यांचे स्मरण करून ते म्हणाले, नारदा, तुझी तपश्चर्या पूर्ण झाली ही आनंदाची गोष्ट आहे. पण मदनावर विजय मिळवल्याची वार्ता तू कोणालाही सांगू नकोस. पण नारदांनी त्यांचे म्हणणे ऐकले नाही. ते त्वरेने विष्णुलोकी गेले. विष्णूंनी त्यांना हृदयाशी धरले आणि प्रारंभिक आदरातिथ्य झाल्यावर ते म्हणाले, मुनिराज, तुमच्या आगमनाने मी पवित्र झालो आहे. इथे कसे येणे केलेत?
नारदांनी त्यांना आपल्या तपश्चर्येचा सर्व इतिवृत्त अभिमानाने सांगितला. तेव्हा ही सर्व शिवजींची माया आहे हे विष्णूच्या लक्षात आले. ते नारदांना म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, तुम्ही खरोखरच धन्य आहात. तपश्चर्येचे भांडार आहात. ज्यांच्या मनात भक्ती, ज्ञान, वैराग्य नसते त्यांनाच काम मोहादी विकार दुःख देतात. तुमच्याबद्दल किती प्रशंसोद्गार काढावेत. तुम्ही जन्मापासूनच निर्विकार आणि शुद्ध बुद्धीचे आहात, ब्रह्मचारी आहात. तुमच्यापुढे त्या कामदेवाचा काय पाड लागणार? श्रीहरीने केलेली स्तुती ऐकून नारद म्हणून सुखावले. ते म्हणाले, भगवंत, हे सर्व तुमच्या कृपेनेच फळ मिळाले आहे. तुमचे आशीर्वाद पाठीशी असताना तो कामदेव मला काय त्रास देणार? तुमच्यामुळेच मी सर्वत्र निर्भयतेने वावरतो. त्यांनी श्रीहरीला नमस्कार केला आणि संचारार्थ निघून गेले. श्री साम सदाशिवार्पणमस्तू.